मित्रांनो, व्हिडिओ नंबर एकशे एक्क्याण्णव. चला तर बघूया काय आजचा विषय आहे आणि समजून घेऊया. आजचा विषय मित्रांनो, मानसिक दृष्ट्या खंबीर होण्यासाठी रोज काय करू शकता, बघूया पुढे. आपण सदा सर्वदा काळासाठी अमरपट्टा घेऊन आलेलो नाही याची आठवण आठवण स्वतःला करून द्या. प्राचीन काळी मृत्यूची कायम टांगती तलवार असायची. प्राचीन काळी मृत्यूची कायम टांगती तलवार असायची. संघर्ष, हल्ले, युद्ध, दुष्काळ, आजारपण, साथीचे रोग यामुळे लोक पटापट मरायचे. त्यावेळी लॅटिन तत्ववेत्यांनी मेमेंटो मोरी यांनी ही कल्पना लोकप्रिय केली होती की लक्षात ठेवा, मरण येणार आहे. ही संकल्पना लोकप्रिय केली होती. लोकांमध्ये विनम्रता विकसित करण्याचे साधन म्हणून त्यांनी या संकल्पनेचा उपयोग केला होता. सध्याच्या काळात युद्ध, हल्ले, रोगराई या गोष्टी फारशा अस्तित्वात नाहीत. त्यामुळे आपण नश्वरता संकल्पनेपासून दूर गेलो आहोत. नश्वरता संकल्पनेपासून आपण दूर गेलो आहोत. जोपर्यंत अपघात, आजारपण किंवा आपल्या जवळील कुणाचे तरी निधन होत नाही तोपर्यंत आपल्यापैकी बहुतेकांसाठी मृत्यू म्हणजे दूर भविष्यातील एक इव्हेंट असतो. बघा मित्रांनो, लक्षात घ्या. दोन हजार पाच साली स्टीव्ह जॉब यांनी त्यांना कर्करोगाचे निदान झाल्यानंतर स्टॅनफोर्ड विद्यापीठात केलेल्या प्रसिद्ध भाषणात सांगितले होते की एक दिवस आपले सगळे काही संपणार आहे. याची आठवण स्वतःला नियमितपणे करून देणे आवश्यक असते. मी स्वतःला कायम आठवण करून देत होतो की मी लवकरच मरणार आहे आणि याचीच आयुष्यात फार मोठी निर्णय घेताना मला फार मदत झाली. जेव्हा मृत्यूचा सामना करायचा असतो तेव्हा सगळ्या बाह्य अपेक्षा, सगळा अभिमान, नामुष्कीची किंवा अपयशाची भीती गळून पडते. Very good. खरोखर महत्त्वाचे काय आहे यावर तुमचे लक्ष केंद्रित होते.
जोखीम घेतल्यावर आपण काहीतरी गमावणार आहोत किंवा गमावून या सापळ्यातून बाहेर पडण्याचा मार्ग म्हणजे आपल्याला कधीतरी मृत्यू येणार असल्याची आठवण स्वतःला करून देणे. म्हणजे तुम्ही आधीच दिगंबरावस्थेत पोहोचलेले असता. Very good. आणि मग तुमच्या हृदयाची ऐकण्याची गरज नसते. पण स्वतःला मृत्यूची आठवण करून देणे हे काहीसे नैराश्याकडे नेणारे नाही का? त्यापेक्षा आपण केप्रे टाइम या लॅटिन संकल्पनेवर लक्ष केंद्रित केले तर? केप्रे टाइम याचा अर्थ दिवसाचा सर्वतोपरी चांगला उपयोग करून घ्यावा. खरे तर एक दिवस मृत्यू येणार आहे याचाच पुढचा भाग म्हणजे हाती हाती असलेल्या दिवसाचा सर्वतोपरी चांगला उपयोग करून घ्या. आपल्याला घाई करण्याची गरज सांगणारा विचार म्हणून आणि दृष्टिकोन देणारा विचार म्हणून पाहिले पाहिजे. मग उगाच आठवणींमध्ये किंवा अनावश्यक गोष्टींकडे वेळ घालवण्यापेक्षा जे खरोखर महत्त्वाचे आहे त्यातच लक्ष केंद्रित करा. Very good. या पृथ्वीतलावर ज्या मोठ्या कालावधीसाठी आपण आलेलो असतो, या पृथ्वीतलावर ज्या छोट्या कालावधीसाठी आपण आलेलो असतो, या कालावधीतील प्रत्येक दिवस आपण आपल्या मृत्यूच्या आधारे आणि आपल्या ध्येयाच्या अनुषंगाने जगतो. छान. जेव्हा अंतिमतः मृत्यू हा आग्रहीन आहे नाही जेव्हा अंतिमतः मृत्यू हा अर्थहीन नव्हे तर अर्थपूर्ण ठरतो, हे वास्तव आपण प्रत्यक्षात कसे आणणार पाहूया. आपल्या मनाची अशी तयारी करा की जणू काही आपण आयुष्याला शेवटच्या टप्प्यावर आलो आहोत. कुठलीही गोष्ट पुढे ढकलू नका. आयुष्याचा ताळेबंद रोजच्या रोज मांडत राहा. Very good. जो कोणी रोजच्या जगण्यावर साफसफाई करून साफसफाई करून त्याला पूर्ण पूर्णत्वाचा आकार देण्याचा प्रयत्न करत राहतो त्याला कधीच वेळ कमी पडत नाही. छान. रोज सकाळी उठल्यावर मेमेंटो मोरी संकल्पना आठवा. डायरीमध्ये तुम्ही ज्या ठिकाणी तुमचे ध्येय मूल्ये लिहून ठेवली असतील त्याच्या शेजारी लिहून ठेवा की लिहून ठेवा किंवा समोरच्या भिंतीवर चिटकवून ठेवा, जेणेकरून ती रोज तुम्हाला सकाळी उठल्यावर दिसेल. रोज काही क्षण तरी या संकल्पनेबद्दल विचार करा.
गोष्टी त्या दृष्टिकोनातून मांडण्याचा प्रयत्न करा. अशा मनस्थितीद्वारे तुम्ही निश्चितच प्रत्येक दिवसाचा सर्वतोपरी चांगला उपयोग करू शकता. Very good. अशा प्रकारे मानसिकदृष्ट्या खंबीर होण्यासाठी रोज काय करू शकता हे महत्त्वाची मी तुम्हाला टीप दिलेली आहे मित्रांनो. तर याप्रमाणे जर वागलात तर तुमचं मरणसुद्धा सोपं होईल, सोपं आणि सहज आणि सुलभ होईल. तर यावर विचार करा मित्रांनो. आणि याप्रमाणे आपला व्हिडिओ आता संपलेला आहे. नमस्कार. माझा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करा. नमस्कार. जय हिंद.